नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून कोणते शेतकरी वगळले, त्यांची संख्या किती आहे, आता किती लोकांच्या खात्यामध्ये पडणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये पडणार की नाही हे कसं बघायचं, त्याचबरोबर नमोचा हप्ता किती तारखेला जमा होणार याविषयी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता न्यूज मध्ये दाखवण्यात येत आहे की विसावा हप्ता शहाण्णव लाख लोकांच्या खात्यामध्ये टाकण्यात आला होता, मात्र एकविसावा हप्ता हा ब्याण्णव त्र्याण्णव लाख लोकांच्याच खात्यामध्ये टाकण्यात आला. तर त्याचं कारण असं आहे की एकोणीसावा हप्ता हा जवळपास चार लाख लोकांना मिळाला नव्हता, त्याच्यामुळे विसाव्या हप्त्याची संख्या वाढली होती आणि एकविसाव्यामध्ये ती कमी झाली आणि ती ब्याण्णव त्र्याण्णव वर झाली, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची कपात त्या ठिकाणी केलेली आहे. या संदर्भात कृषी विभागाने अशी माहिती दिली की निकषामुळे लाभार्थ्यांची संख्या घटत आहे. योजना कधी चालू केली? ती योजना चालू होऊन इतके दिवस झाले, इतक्या दिवस तुम्हाला निकष दिसले नाही, आताच तुम्हाला निकष दिसायला लागले. म्हणजे जोपर्यंत योजना चालू होऊन त्याचा निवडणुकीमध्ये फायदा होत नाही तोपर्यंत निकषच दाखवायचे नाही, तोपर्यंत लाभार्थी कट करायचे नाही. मात्र जशा निवडणुका जिंकल्या, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर निकष लावले आणि त्या निकषातून शेतकरी वगळणं लावले, म्हणजे सरकारी पैशातनं लाच देता तुम्ही आणि निवडणुका जिंकता. दोन लाख लोक वगळण्यात आलं ही गोष्ट खरी आहे आणि त्याच्यामध्ये जी नावं वगळली ती दुहेरी लाभार्थी, मृत लाभार्थी, जमिनीची नोंद न जुळणे आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. अठ्ठावीस हजार मृत लाभार्थी आहेत आणि पस्तीस हजार दुहेरी लाभार्थी, तर ते वगळण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आता नमोचा आठवा हप्ता जो आहे तो नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आणि नमोचा जो आठवा हप्ता हा कधी येणार आहे, तर सध्या आता आचारसंहिता आहे, दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला नगर परिषद नगरपंचायतचे रिझल्ट आहेत. त्याच्यामध्ये जर का बऱ्यापैकी फटका बसला, पुढं ग्रामीण भागातला जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणूक आहेत त्याच्या तोंडावर म्हणजे डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये हा नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये कोण कोण वगळलं जाणार आहे हे लक्षात घ्या, तुम्ही याच्यामध्ये आहात की नाही हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये नवरा बायको दोघांच्या नावानं पीएम किसान किंवा नमो शेतकरी मिळत असेल तर त्यातील फक्त बायकोच्याच नावानं तो हप्ता येणार आहे. दुसरं म्हणजे काय, रेशन कार्ड. आता मला एका शेतकऱ्याचा फोन आला होता, ते म्हणे मी, माझी बायको, माझा मुलगा आणि माझी मुलगी चौघांच्याही नावानं आमची अडीच अडीच एकर शेती आहे आणि त्या ठिकाणी चौघांना सुद्धा आम्हाला पीएम किसानचा लाभ मिळत होता, मात्र आता फक्त पीएम किसान फक्त माझ्या बायकोलाच आलेला आहे. तर त्यांना सांगितलं की कुटुंबातील रेशन मधली एकच व्यक्ती ते घेतायत, बाकीच्यांना ते काढून टाकत आहेत. त्यांच्या मते कुटुंबामध्ये एकच व्यक्ती शेती करतो, बाकीचे हे सर्व्हिसवाले आहेत. म्हणजे खूप नालायकपणा, नीचपणा सरकारचा हा आहे. एकीकडे कर्मचाऱ्याच्या नवरा बायको कर्मचारी असतील तर दोघांनाही पगार, दोघांनाही पेन्शन, दोघांनाही सरकारी सगळ्या योजनाचा लाभ, मात्र शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये एक वेगळा न्याय लावला जातो आहे, त्याच्यामुळे यांचा निषेध केला तितका कमी आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर ज्यांनी फेर केले किंवा बाबा एखादा शेतकरी पात्र होता, त्यानं जमीन विकली, त्याच्या नावावर जमीन राहिली नाही, ती जमीन पुढच्याच्या नावावर गेली, तर तशांना सुद्धा मिळणार नाही. आणि जे I T R भरणा करणारे आहेत, इन्कम टॅक्स वाले आहेत, सर्व्हिस वाले आहेत, घरातलं उत्पादन चांगलं आहे, आता त्याला खूप स्क्रुटिनी लावत हे लोक चाललेले आहेत. त्याच्यामुळे दिवसेंदिवस या नमो शेतकरीचा हप्ता किंवा पीएम किसानचा हप्ता खात्यात येणाऱ्यांची संख्या ही घटत घटतच जाणार आहे. राजा उदार झाला, हाती भोपळा दिला आणि ही लाच आहे, ही भीक आहे. भीक नको घेऊ घामाचं दाम, त्याप्रमाणे आम्हाला शेतीमालाला भाव पाहिजे, तुमच्या फुकट्या भीकमांग्या योजना नको आहेत. काय वाटतं लिहा कमेंट्स मध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.